नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये सांधेदुखी, जॉईंट पेन, सांध्यांची सूज, सांध्यांचं दुखणं तसेच सांध्यांची जखडण, स्पेशली पावसाळा आणि थंडीमुळे उद्भवणाऱ्या सांधेदुखीवर आज आपण घरच्या घरी कोणता उपाय करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पावसाळा किंवा थंडी चालू झाली की सांधेदुखीचा त्रास जास्त प्रमाणात उद्भवू लागतो. अशा वेळी सांध्यामध्ये सूज येते, सांधे आखडल्यासारखे होतात, हातापायांचे सांधे आखडल्यासारखे होतात, त्यातून वेदना होतात. अशा वेळी आपल्या स्वयंपाकघरात रोजच्याच वापरात येणारी हळद सांधेदुखीसाठी खूपच गुणकारी आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं रसायन समाविष्ट आहे. यात दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. हळदीमध्ये असणारे नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म सांधेदुखी कमी करण्यास तसेच सांध्यांची सूज कमी करण्यास मदत करतात. यातील अँटीऑक्सिडंट ऑक्सिडेटिव्ह तणावाचा सामना करतात, त्यामुळे सांधेदुखीला कमी करण्यासाठी हळद खूपच उपयुक्त आहे. आता ही हळद मी अशी सुकलेली हळद घेतलेली आहे, म्हणजेच आपण हळकुंड घेतलेला आहे. आता आपण याचा छोटासा तुकडा घेणार आहोत. याऐवजी तुम्ही ओली हळद देखील घेऊ शकता किंवा तुम्ही यापैकी जर दोन्हीही नसेल तर पाव छोटा चमच हळद पावडर घेतली तरी देखील चालेल. या भांड्यामध्ये आपण 2 कप पाणी घेणार आहोत. याच्यामध्ये हळदीचा तुकडा थोडासा वाटून याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता हा हळदीचा तुकडा आपण थोडासा वाटून याच्यामध्ये टाकलेला आहे. याच्यामध्ये आपण हा थोडासा अगदीच अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील टाकणार आहोत. याला देखील आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं याला ठेचून घ्यायचं आहे. हळदीबरोबर आल्याचा तुकडा टाकल्याने त्याचे दाहक विरोधी जे गुणधर्म असतात ते आणखी वाढतात. तसेच याच्यामध्ये आपण 4 काळी मिरी घेणार आहोत. काळी मिरी सांध्यांची सूज, वेदना कमी करण्यास मदत करतात. याला आपण छान असं उकळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण हळदीचा तुकडा तसेच आल्याचा छोटासा अगदी अर्धा इंच एवढा तुकडा टाकलेला आहे. तसेच आपण 4 अशी काळी मिरी देखील आपण याच्यामध्ये टाकलेली आहे व याला छान असं आपण उकळून घ्यायचं आहे. आपण 2 कप पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण अगदी अर्ध होईपर्यंत आपण याला उकळायचं आहे. हळद शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करते. आपला हा चहा तयार झालेला आहे. आता आपण याला गाळून घेणार आहोत. हा चहा सांध्यातील वेदना आणि सूज कमी करून सांध्यांचे कार्य आणि गतिशीलता सुधारण्यास मदत करतात. हळदीचा चहा सांध्यातील वेदना आणि सूज कमी करण्यासाठी एक उत्कृष्ट असा उपाय आहे. याचे तुम्ही रोज नियमित सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी सेवन करू शकता. याच्या सेवनाने शरीरातील एकूण जळजळ कमी होते. तसेच याच्यातील दाहक विरोधी गुणधर्म सांध्यातील सूज, वेदना कमी करण्यास मदत करतात. हा चहा सांधेदुखीबरोबरच वजन कमी करण्यास देखील मदत करतो. सांधेदुखीची जर समस्या असेल तर एखाद्या उपायाबरोबर तुमचा योग्य आहार आणि व्यायाम असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये ओमेगा-3 असणारे पदार्थ, सूज कमी करणारे सल्फरयुक्त पदार्थ तसेच उच्च अँटीऑक्सिडंट असणाऱ्या पदार्थाचा देखील समावेश करणं गरजेचं आहे. मग ज्यांना पण सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.